तू कधी जातो India? Next week.
Next week भाई. हा इतक्यात आला इंडियावरनं.
दादू सोडायला येईल का काय मग?
म्हणजे आयुष्य असं झालं आता आमचं की एक काळ असा होता की इंडियात आम्ही कधी जाऊ असं वाटायचं.
एक्झॅक्टली.
म्हणजे 3-3.5 वर्ष कोविड मध्ये इथे थांबलो, सिच्युएशन बेकार होती.
आता कधी जाऊ शकतो.
बट आता अशी वेळ आली की आम्ही असं मजाक मजाक मध्ये आता इंडिया जातो.
आता
चला कधी जायचंय? पुढच्या वीक लगेच जातो, लगेच जाऊन येऊ.
येऊ जाऊन चल.
आता योगेश उद्या चाललाय, मी पुढच्या वीक चाललाय आणि दादू आजच आला इंडियावर.
वा यार, त्याच्यामुळे तर आपण इथं आलोय आज पार्टी करायला नाही का? दादू आज आला, दादूला.
कुठे आलो? लिटल इंडिया दाखवून दे त्यांना.
आणि आपण आता
आणि लिटिल आणि आम्ही आता
Little India,
ऍक्च्युली हॅरिस पार्क मध्ये नाही का,
little India.
याला लिटिल इंडिया बोलतात.
लिटल इंडियामध्ये आपण.
मोदीजींनी नाव चेंज केलं होतं आणि लिटिल इंडिया नाव दिलं.
बरोबर, मोदी साहेब इथंच आले होते नाही का सगळ्यांना भेटायला आपल्याला.
हो, आणि खरंच लिटिल इंडिया आहे. कमीत कमी 70 ते 100 इथे रेस्टॉरंट्स आहे आणि तुम्हाला जे नाही ते मिळेल इथे sydney मध्ये.
एक्झॅक्टली. हो, आणि सगळे रेस्टॉरंट ऑलमोस्ट इंडियन रेस्टॉरंट नाही का,
हो हो, सगळं मिळेल, तुम्ही काही पण मागा.
पाहिजे ते मिळेल.
हो, काही पण. दादू मग काय खायचं?
बिर्याणी खाऊ आता का?
दादू बघा आता बोलतो बिर्याणी खायची,
माइंड चेंज झाला यार.
आता लगेच बिर्याणी.
अरे पण वेट वेटिंग वेटिंग
डोसा हटची गर्दी पाहून आता रेस्टॉरंट बी चेंज करावं लागेल नाही तर
काय बोलतो दादू? हैदराबादी इथे सगळं मिळतं. हैदराबादी बिर्याणी घ्या, नाहीतर दम बिर्याणी घ्या, नाहीतर काही पण खा.
विषयच नाही. गर्दी जास्त आहे रे पण आज.
गर्दी जास्त आहे.
डोसा हटला नको जायला, मग दुसरीकडे बघू ना. जितका वेळ वेट करणार तितक्यात खाऊन होईल आपलं.
दुसरीकडे पण जाऊ शकतो.
असं आपण बऱ्याच दिवसानंतर चाललोय हा.
भरपूर दिवसानंतर, दिवसा नाही वर्षानंतर मी दोन पाटलांसोबत फिरतोय. एक the Swapnil Patil आणि एक the Yogesh Patil.
मोठे मोठे बंधू.
एकाकडे विजाचे एवढे ऑप्शन्स आहे ऑस्ट्रेलियामध्ये यायला, तो कसा पण येऊ शकतो.
गव्हर्नमेंटलाच टेन्शन येतं याला कसं रिजेक्ट करायचं झालं.
एक्झॅक्टली. तर तुम्हाला जर ऑस्ट्रेलियामध्ये यायचं असेल आणि विजाची
हे मी टाकणार नाही तसं मी.
काय अडचण येत असेल तर the Yogesh पाटीलला तुम्ही संपर्क साधावा आणि तुम्हाला हो, आणि ऑस्ट्रेलियामध्ये येऊन, हो बरोबर, एकदम बरोबर.
साला एजन्सीच उघडून घ्यावं लागेल आपल्याला. आपण तिथं पण नंबर वन होऊन जाऊ.
आणि ऑस्ट्रेलियामध्ये येऊन कधी पण पैशांची कमी पडली तर the Swapnil Patil, त्याला मनी मॅन बोलतात तिथं, त्याला भेटा.
अरे Swapnil बाळ
आता परत तो कन्फ्युज आहे काय खायचं.
तर
आता बघतोय तो छोले भटुरे बघतोय तो. ऑप्शन आता बोलतो काय दिसत नाही.
पापा करी.
म्हणजे इथपर्यंत येऊस तर 40-50 हॉटेल आमचे डावलून झाले, तरी अजून ऑप्शन भेटत नाही.
एक्झॅक्टली ब्रो. आता डायरेक्ट पाणीपुरीच्या ठेल्यापर्यंत पोहोचलोय आपण.
त्याच्यामुळे sydney मध्ये जर आले तुम्ही तर sydney मध्ये जर तुम्ही आले तर समजून घ्या.
आणि भाऊंचं वैशिष्ट्य सांगतो आता मी तुम्हाला. याने आमचे वैशिष्ट्य सांगून झाले, आता त्याचे वैशिष्ट्य सांगतो.
हा हा.
तू सांगतो का आधी?
नाही नाही, तू सांग ना,
नाही माझा काय बाबा,
भरपूर पॉइंट आहे.
सांग, सांगून दे एखादा.
एखादा सांगू का फक्त? कॅन्सल करून देईल.
ऑस्ट्रेलियामध्ये सेटल व्हायचं असेल तर सगळ्यात मोठा कॉन्टॅक्ट हा भाऊ आहे.
सौरभ भाऊ, तुम्हाला रात्री बेरात्री तुम्ही सांगा फक्त यायचं असलं तर भाऊ तुम्हाला रात्री झोपण्यापासून तर पुढच्या 8
सगळ्या गोष्टींची मदत होईल.
हा झोपण्यापर्यंतच,
दिवसापर्यंत झोपण्यापर्यंत
भाऊ भाऊ सारखा मदत
झोपण्यापर्यंतच, पुढचं नका काही बोलू.
तर तुम्हाला काय हेल्प लागली ना, बंधू आपले कायम सपोर्टिव्ह आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही घ्यायचं.
एकदम बरोबर आहे. नाही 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 नाही, कारण की त्याच्या मागं कारण आहे.
आपण त्याच पॉइंट मधून गेलेलो आहे ऍक्च्युली.
मला पण मी इथे जेव्हा पहिल्यांदा आलो, मला the Swapnil पाटीलनी मदत केली होती आणि त्याच्यामुळे मी आज इथे.
बरोबर,
आणि बट इथे येऊन कोणीतरी मदत करणं पण ही मोठी गोष्ट असते. तर मला अजूनही तो दिवस आठवतो, स्वप्नील माझ्यासाठी दरवाजाच्या बाहेर उभा होता आणि मला घे म्हणजे welcome करण्यासाठी उभा होता घराबाहेर.
एक्झॅक्टली,
ठीक आहे, त्याच्या रूममेट्सला असं वाटलं की यार कोण आला हा परत, बट हा अजून एक नवीन ऍड झाला.
बरोबर. <laughs> अजून एक नवीन ऍड झाला.
बट आज तेच रूममेट सगळे खास झालेले.
एक्झॅक्टली,
तर त्याच्यामुळे असं काही नाही, फक्त एक जिद्द आणि एक डेअरिंग करायची बाहेर देशात जायची. आणि योगेश आणि आम्ही तर कसं भेटलो त्यानंतर आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये सांगू.
पुढच्या व्हिडिओ मध्ये सांगू, <laughs> पार्ट 2 मध्ये सांगू आम्ही तुम्हाला.
बोलायला खूप आहे. आम्ही एवढं बोलता बोलता आम्हाला कळत नाही की आमचे लिटिल इंडिया संपत आले.
अरे रेस्ट लिटिल इंडिया संपला, आपण इकडे जाऊ आता.
तर
My God. Finally आपण रेस्टॉरंटमध्ये पोहोचलेलो आहोत मंडळी. तर स्वप्नील भाऊंना बिर्याणी खायची होती, त्याच्यामुळे आपण बिर्याणी ऑर्डर केलेली आहे. दम बिर्याणीला कमीत कमी अर्धा तास लागणार होता, त्याच्यामुळे आपण नूडल्स पण ऑर्डर केले होते, जेणेकरून एक 15 मिनिटात आपल्या समोर काहीतरी येईल खायला, नाही का. सगळ्यांना भूक लागलेली होती. बऱ्याच दिवसानंतर भेटलो होतो मंडळी, त्याच्यामुळे जाम गप्पा चालल्या आणि खूप एन्जॉय केला आम्ही. ऑस्ट्रेलियामध्ये कुठल्याही रेस्टॉरंटला गेले ना मंडळी, तर जेवणाच्या आधीच आपल्याला बिल द्यावं लागतं. पण लिटिल इंडियामध्ये जर का आले ना तुम्ही हॅरिस पार्क parramatta, तर इथं इंडियासारखीच पद्धत चालते, जेवणानंतर बिल द्यायचं. आपण जेवण झाल्यावर जलेबी रबडी खायला आलेलो होतो मंडळी. बॅक एंडला रेस्टॉरंटमध्ये खूप लाऊड म्युझिक चालू होता मंडळी, तर कॉपीराईटच्या भीतीने आम्ही म्यूट केलंय. रबडी आणि जलेबी भारी लागते.
एक नंबर.
फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
त्यांना दाखव जिलेबी कशी बनते तुझ्या प्रेक्षकांना.
कोणाला? खैरनार साहेब दोन दोन मिनिटाला आमच्यावर डायलॉग मारताय की प्रेक्षकांना दाखवा जिलेबी कशी बनवताय ऑस्ट्रेलियामध्ये. तर मंडळी फायनली परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही आता पॅरामेटामधून निघून सिटीकडे चाललो आहोत. तुम्ही समोर बघू शकताय सिटी, नाईट व्ह्यू अल्टिमेट आहे एकदम. तर गाईस तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.